MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
रविवारपेठ सातारा येथील तलीम मोहम्मद खान वय वर्ष वीस या युवकाने एका मुलीला त्रास देत असल्यानं कंटाळलेल्या अल्पवयीन मुलीनं गळफास घेऊन जीवन संपवलं आहे. घटना घडल्यानंतर आज रविवारी संतप्त मुलीचे नातेवाईक, विश्व हिंदू परिषद आणि शक्ती साधना दुर्गा वाहिनीच्या महिला पदाधिकारी रस्त्यावर उतरून पोवई नाका येथे रास्ता रोको करून तरुणाला अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
ऐका की दोन मिनिटं, मी काय सांग माझं तुम्ही ऐकताय का?
प्रत्येक रोज तुमची मुलगी, उद्या माझी मुलगी,
हो ना, आपण थांबू इथं, इथं थांबू. ऐका, तुम्हाला हे बघायचं
गरिबी लागली का रोज एकाची मुलगी नेणार, रोज एकाच्या पोरीला मारून टाकणार.
आपण शिवाजी महाराजांच्या
यावेळी पोलीस अधीक्षक शेख यांनी घटनास्थळी धाव घेऊन आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको थांबवण्यात आला. या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे.
ही जी मुलगी आहे, अल्पवयीन मुलगी आहे, तर ह्या मुलीचं नेमकं कनेक्शन त्या मुलाशी काय होतं आणि घटना इतकं वाढण्याचं नेमकं कारण काय? आपल्या पोलिसात प्राथमिक तपास काय म्हणतो नेमका?
नमस्कार. सुरुवातीला ही जी मुलगी आहे अल्पवयीन, ही मुलगी मूळची सातारची राहणारी आहे. काही महिन्याआधी ही दहिवडी या भागात गोंदवले या ठिकाणी ती राहत होती, राहायला गेली होती त्याच्या आई आणि इतर सगळ्या नातेवाईकांसोबत. हा जो मुलगा आहे, ह्या मुलगा आणि ही जी मुलगी यांची ओळख जुनी आहे. त्या जुनी ओळखनंतर याच्यामध्ये मागच्या वर्षी सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये एक किडनॅपिंगचा केस देखील दाखल आहे या पोरावर. नंतर त्याच्यामध्ये कलमवाढ करून त्या आरोपीला शोधून आपण आणलेला होता. त्याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आली होती. तो तीन महिना जेलमध्ये देखील होता. परंतु यांचा संपर्क त्याच्यानंतरही तुटला नव्हता, संपर्क होता. नंतरच्या काळात ह्याच्यामध्ये ह्यांच्यामध्ये काही डिस्प्यूट्स झाले, काही वाद झाले, असं ते एकंदरीत जे आतापर्यंत आम्ही तपास केला त्याच्यामध्ये दिसतंय. आणि त्याच्यामध्ये ह्या डिस्प्यूट्स आणि या सगळ्या गोष्टींमुळे ती मुलगी फार तणावात होती आणि त्या तणावाखाली मग तिने हा गंभीर पाऊल उचललेला आहे. काल तिची डेथ झाली. त्याच्यामध्ये आपण तातडीने त्या मुलाचा शोध घेऊन अ, त्याला आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे. अ, एकशे सात बी एन एस प्रमाणे याच्यावर याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. आत्महत्येस प्रवृत्त त्यांनी केलेला आहे आणि आज आम्ही त्याला माननीय न्यायालयाच्या समोर हजर करतोय आणि त्याची जास्तीत जास्त पी सी घेऊन याच्यामध्ये सगळे जे पुरावे आहेत ते एकत्रित करून अ, ह्या आरोपीला अ, कठोर शिक्षा व्हावी याची मागणी आम्ही न्यायालयासमोर करणार आहे.
आजही एकदम तणावपूर्ण परिस्थिती साताऱ्यामध्ये झाली होती. रस्ता रोको झाला, कुटुंबीय कुटुंबियांनी सगळं ट्रॅफिक अडवलं होतं. त्याबद्दल काय सांगाल?
अ, याच्यामध्ये एकंदरीत अ, कुटुंबियांनी अ, पोलिसांना अ, आतापर्यंत सगळ्या प्रकारे सहकार्यच केलेलं आहे असं मी म्हणेन.
बरं.
अ, त्यांची काही अ, गोष्टींच्या बाबतीत अ, शेवटी त्यांना दुःख झालेलं आहे. त्या गोष्टींच्या बाबतीत त्यांना काही गोष्टींची चर्चा करायची होती, ती चर्चा त्यांच्यासोबत झालेली आहे. त्यांना तपासचे सगळे जे अ, बारकाई आहेत ते समजून सांगण्यात आलेले आहे आणि त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर तपासमध्ये जे असं आतापर्यंत त्यांनी सहकार्य केलेलं आहे तसंच ते भविष्यात सहकार्य करतील असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
सोशल मीडियावर काही पोस्ट फिरत आहेत ज्याच्यामध्ये या दोघांचे फोटोज असतील किंवा त्याच्याबद्दलची माहिती त्याच्यात येते की चुकीच्या पद्धतीने दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा पद्धतीने त्याच्यात मेसेजमध्ये हे केलेलं.
पहिली गोष्ट, मी आपल्या माध्यमातून सगळ्या लोकांना मी वॉर्न करतोय, जर कुठल्याही प्लॅटफॉर्मवर पीडिताचा फोटो जर वापरण्यात आला किंवा त्याचं नाव जाहीर करण्यात आला तर त्याच्यामध्ये तातडीने आम्ही गुन्हा दाखल करणार आणि संबंधित व्यक्ती आणि संबंधित माध्यमावर आम्ही गुन्हे दाखल करणार. त्यामुळे पहिल्यांदा सगळ्यांनी ह्या बाबतीत दक्षता घेतली पाहिजे की असे कुठल्याही पीडिताचा फोटो.